आता ऋतुराज म्हणले त्याप्रमाणे ही निवडणूक खऱ्या अर्थानं अतिशय महत्वाची निवडणूक आहे. तर आजपर्यंतच्या जेवढ्या निवडणुका झाल्या त्यापेक्षा वेगळी ही निवडणूक आहे आणि महत्वाची आहे. याचं कारण हे आहे की आज आपल्याला जगामध्ये आपल्या देशाला महासत्ता आपल्याला बनवायचं आहे आणि त्या दृष्टीनं नरेंद्र मोदींची पावलं पडत आहे. आणि अशा वेळेला पुन्हा एकदा या देशाचं नेतृत्व, या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीच झाले पाहिजे, यासाठी सगळ्या देशामधून आपल्या महायुतीचे, भाजपचे सगळे खासदार हे निवडून आले पाहिजे, हा ध्यास हा सर्वांना लागलेला आहे. कारण 60 वर्षाचा काळ आणि आताच्या 10 वर्षाचा काळ जर आपण बघितला तर खूप मोठा आमूलाग्र बदल हा या ठिकाणी सगळ्यांना दिसून येतोय. पण या योजनेचा लाभ घेत असताना आपल्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आपल्या महायुतीच्या आपल्या नेत्यांनी काम केले का नाही? 100% केलंय. आता सांगितलं विद्यमान खासदारांनी काम केलेलं पुस्तक काढलंय, म्हणजे या पुस्तकामध्ये तालुक्या वाईज ही जी काही कामं केलेली आकडेवारी आहे ती कितीतरी कोटी आहे. 700 ते 800 कोटी रुपये या जिल्ह्यासाठी संजय दादांनी आणलेलं आहे. दुसऱ्या बाजूला क्षीरसागर साहेब आमदार असताना तर त्यांनी केलं, पण आता राज्य नियोजन मंडळाच्या माध्यमातून कुठल्या कुठल्या एक एक योजनेचे 152 कोटी, 50 कोटी, 25 कोटी, 100 कोटी रस्त्यासाठी त्याची सुद्धा आपण उद्घाटन केली. नारळपूरला कामं सुरू झाली. खासदार धनंजय महाडिकांनी सुद्धा फंड आणलाय, म्हणजे हा फंड दिसू लागला. ही कामं लोकांना कळू लागलेली आहेत. आम्ही त्याचं उद्घाटन करतोय, लोकांना डोळ्याला दिसतंय. दुसऱ्या बाजूला ज्यांना आम्ही म्हणतोय भारतीय जनता पार्टी पक्ष, सगळे आज म्हणतात जे काही येतात ते पक्षामध्ये भाजपच्या शिवसेनेच्या पक्षात यायला लागले आहेत. अरे हो, यायला लागले मान्य आहे. भारतीय जनता पार्टी हा विशाल पक्ष आहे, यामध्ये कुणीही यावं. आम्ही असं म्हणतो या पक्षाची दारं सगळ्यांसाठी खुली आहेत. जो येतो त्याला आम्ही स्वागत करतो, त्याला आहे तसा घ्या आणि आम्हाला पाहिजे तसा बनवा हे आम्ही म्हणतो. हे का म्हणतो? तो येताना कसा असेल माहित नाही, पण आल्यानंतर त्याला चांगले संस्कार, त्याला चांगल्या पद्धतीने विकासाची कामं शिकवायचं काम निश्चितपणे आमचा महायुतीचा पक्ष निश्चितपणे करतो, हे आम्ही ठामपणे सांगतो. आणि आज मोदींच्याकडे बघून सगळे देशभरातले सगळे लोक यायला लागले. बघा तुम्ही, प्रत्येक राज्यातले दिग्गज लोक, म्हणजे त्यांना कळतंय चांगलं, पुढचे 20-25 वर्ष हे या महायुतीचं सरकारच या ठिकाणी राहणार आहे आणि आपण आत्ताच त्यांच्याबरोबर गेलं पाहिजे, हे विचार करून ही लोक आपल्यामध्ये यायला लागलेली.
आपला पक्ष हा सन्मान करणारा पक्ष आहे. हे प्रत्येक वेळा काहीतरी गादीचा विषय काढतात, पण या गादीचा मान कुणी राखला असेल तर तो आम्ही राखलेला आहे. साताऱ्याच्या उदयनराजे भोसलेंना खासदार आम्ही केलं, कोल्हापूरच्या संभाजीराजांना खासदार आम्ही केलं. मग तुम्हाला जर एवढी जर त्या शाहू महाराजांचा मान असता, अभिमान असता, तर तुम्ही मग का नाही काँग्रेसवाल्यांनी खासदार केलं? त्यांना या रिंगणात का उतरवलं? त्यामुळं मान राखायचा आहे तो आम्ही राखलेला आहे. आणि त्यांचा फंड गेला कुठं? खासदारांचा फंड इथं दाखवला. आमचे राजेजी क्षीरसागर साहेब सांगतील त्यांनी काय केलं, त्यांचा फंड कुठं कुठं वापरला. 6 वर्षामध्ये संभाजीराजांचा फंड कुठं कधी ऐकलाय काय? कुठं ऐकलाय बाबा? इथं 25 लाख दिल्या, तिथं 25 लाख दिल्या, वर्षाला 5 कोटी असते ना मोरे साहेब. आम्ही तर कुठं ऐकला नाही बाबा, आमचा स्कार्फ सुद्धा गळ्यात कधी लावून घेतला नाही त्यांनी. त्यामुळे आम्ही तो अनुभव घेऊन बसलोय. आणि त्यांचा अपमान व्हायचे काय कारण? 9ला ते उभारले, पडले ना, सगळे आमदार त्यांच्यावर होते, खरं पडले. आणि आमदारांचा गादीचा मान अपमान काय आपल्याला काय सगळ्यांना माहित आहे. मागं म्हणत होते ना की वाड्यावरची जेवण काय, वाड्यावर जेवणे आणि विजयी देवणे, हा मताला देवणे असं काही म्हणत होते. हे संजय पवार आता मला हसू येते, आज काही पेपरला बातमी वाचली, ते अपमान केला म्हणून काहीतरी संजय दादांनी ते बोललेले गादीचा अपमान केला म्हणून निदर्शनं केली. अहो तुम्हीच काय काय बोललाय ते काढायला पाहिजे आता. तुम्ही काय काय बोललाय, त्यांच्या विरुद्ध काय भाषणं केल्या, ही सगळे कात्रण आहेत ना आमच्याकडं, लोकांना माहित आहे ना. त्यामुळे एकदा इकडे एकदा तिकडे अशा माकडाच्या उलांड्या मारू नका. त्यामुळे सगळ्या जनतेला हे माहित आहे मतदान कुणाला करायला पाहिजे. आणि खऱ्या अर्थाने सत्ता कुणाची, खासदार होऊन करणार काय? सत्ता तर भाजप शिवसेना युतीची सत्ता येणार आहे, पंतप्रधान मोदीच होणार आहे, फंड हा मोदीच देणार आहे, एकनाथ शिंदे देणार आहे. त्यामुळं नुसतं खासदार होणार नाही, सत्ताधारी पक्षाचा आमदार, सत्ताधारी पक्षाचा खासदार हे होणं आवश्यक आहे मित्रांनो. आणि आपण सर्वांनी हे केलं पाहिजे की या 7 मेला जी निवडणूक आहे सगळ्यांनी धनुष्यबाण, आता आम्ही भाजपच्या सगळ्या कार्यकर्त्यांना सांगतोय की तुम्ही कमळ हे बाजूला आता चिन्ह रुजवू नका, धनुष्यबाण धनुष्यबाण हेच चिन्ह तुम्ही रुजवलं पाहिजे. सगळ्या लोकांना सांगितलं पाहिजे की हे धनुष्यबाणावरचं बटन दाबा.